छावा संघटनेचे vijayghadge अजित पवारांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. छावाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी गेटवरच रोखलेलं आहे. ajitpawar आम्हाला घाबरतात का, असा संतप्त सवाल आता छावाच्या कार्यकर्त्यांनी विचारलेला आहे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून विजय घाडगेंना मारहाण झाली होती आणि यानंतर हे प्रकरण आता चांगलंच तापल्याचं पाहायला मिळते. कोकाटेंच्या राजीनाम्याचं निवेदन दिल्यानंतर घाडगेंना मारहाण झाली होती आणि यानंतर आता vijayghadge हे अजित पवारांच्या भेटीला पोहोचलेत. ajitpawar आम्हाला घाबरतात का असा सवाल छावाच्या कार्यकर्त्यांनी विचारलेला आहे. तर प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्याशी जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, नेमकी काय परिस्थिती आहे तिकडे?
आपण जर पाहिलं तर सर्किट हाऊसच्या बाहेर पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे आणि आतमध्ये काही वेळापूर्वी विजयकुमार घाडगे जे आहेत ते ॲम्ब्युलन्समधून पोहोचलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता अजित पवारांसोबत जी भेट आहे ती विजयकुमार घाडगे यांची आतमध्ये सुरू असल्याचं आपण पाहतोय. माध्यमांच्या कॅमेरासमोर ही बैठक होईल अशा पद्धतीचं आग्रह असं म्हणणं विजयकुमार घाडगे यांनी मांडलेलं होतं. मात्र माध्यमांचे कॅमेरे हे सर्किट हाऊसच्या गेटच्या बाहेरच या ठिकाणी थांबवल्याचं आपण पाहिलेलं आहे आणि आता ती ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आपण पाहतोय, ज्या ॲम्ब्युलन्समधून विजयकुमार घाडगे हे सर्किट हाऊसच्या या सगळ्या परिसरामध्ये पोहोचलेले होते आणि आता बैठक जी आहे ती संपत आल्याचं दिसतंय आणि काही वेळात विजयकुमार घाडगे जे आहेत ते बैठकीतून बाहेर येतील, माध्यमांसोबत ते चर्चा करतील, काय नेमकं आतल्या बैठकीत झालं हे आपल्याला कळेल. मात्र आता जर आपण बघितलं तर आतल्या बाजूला देखील, सर्किट हाऊसच्या आतल्या बाजूला देखील पोलिसांचा मोठा बंदोबस्त आपल्याला या दृश्यांमधून दिसतो आहे. एरवी जेव्हा ajitpawar या ठिकाणी असतात तेव्हा इतका पोलीस बंदोबस्त आपल्याला बघायला मिळत नाही. माध्यमांचे कॅमेरे असतील किंवा सर्वसामान्य लोक असतील यांना देखील आतल्या बाजूला सोडलं जातं. मात्र आज जेव्हा छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे हे भेटीसाठी पोहोचलेत तेव्हा पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी दिसतोय. अधिकची कुमक या ठिकाणी लावण्यात आलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माध्यमं असतील, पत्रकार असतील, सामान्य लोक असतील त्यांना देखील आत जाण्यासाठी मज्जाव केला जातो, हेही या निमित्तानं अधोरेखित करावं लागेल. आता आत विजयकुमार घाडगे यांच्यासोबतची बैठक या सगळ्या भागात आतल्या भागात सुरू आहे आणि बाहेरच्या बाजूला पोलिसांचा हा सगळा जो फौजफाटा आहे तो आपल्याला बघायला मिळतोय. पोलिसांची ही सगळी या ठिकाणी असलेली सुरक्षेच्या दृष्टिकोनातून असलेली ही सगळी कुमक आपण पाहतोय. एरवी मात्र आपण जर फरक पाहिला तर सर्वसामान्य लोकांना आतमध्ये सोडलं जातं, जे पत्रकार असतील त्यांना देखील आतल्या बाजूला सोडलं जातं. आज मात्र अशा पद्धतीची ही वेगळी वागणूक पोलिसांकडून या सगळ्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी दिसते आहे. डाव्या बाजूला जर आपण
तर
पोलिसांची दडपशाही आहे का? दडपशाही दादांना भीती वाटते का तुमची?
भीती कशाची वाटते? दादापाशी गुंड होते ना परत आम्हाला मारायला. शेतकरी पुत्राला गुंड होते शेतकऱ्यांना मारायला. दादाच्या आम्ही भीती कशाची वाटते? आणि शेतकरी
मीडियाचा सुद्धा आवाज दाबण्याचं काम ही सरकार करतंय.
दादांनी सर्वांना फेस केलाय. दादा गुंड जर घेऊन जर मारत असतील एका व्यक्तीला तर आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादांनी भेटण्यासाठी का परवानगी द्यावा नाही? आणि एवढे जे लोक आम्ही आलेलो शेतकरी पुत्र आहेत सगळे, कुणी इथं असं हे नाहीये की कुणी आमदार खासदाराचे पोरं नाही आहेत इथं, हे सगळे शेतकऱ्याचे मुलं म्हणून आज इथं आलेले आहेत.
आमच्या भैयासाहेबांना मारायचा विचार आहे का यांचा? यांचा भैयासाहेबांना आतमध्ये मारायचा विचार आहे का?
15 जणांचा शिष्टमंडळ म्हणलं तर फक्त
5 लोकांना आतमध्ये घेतले. आता Latur मध्ये मला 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 काय म्हणायचं आहे, ह्यांच्या राष्ट्रवादी पक्षाने Latur मध्ये आमच्या भैयासाहेबांना अख्ख्या ह्याच्यामध्ये हाणलेलं आहे. आता इथं त्यांच्या pune शहरामध्ये आणून हाणणार आहेत का त्यांनी? हाणणार आहेत का? अहो गाड्या कशा होती? आम्हाला तुम्ही आम्ही तुम्हाला विचारलं पाहिजे, आम्हाला काय माहिती आहे? प्रशासनाने आमच्या गाड्या लांबच लावल्या. अहो पोलिसांनी अडवल्या, प्रशासन पोलीस प्रशासनाने गाड्या अडवल्या.